हॅलो मित्रांनो, हॅलो, नमस्कार. मी हेलपाटा कादंबरीचा लेखक तानाजी धरणे आपल्याशी एक दोन शब्द बातचीत करत आहे. हेलपाटानं काय दिलं? मी खूप छोटा आहे, परंतु हेलपाटा खूप खूप मोठी होत आहे. हेलपाटाचे नायक भाऊंना मानणारे तेव्हाही होते व आजही आहेत. हेलपाटानं गेली 2 वर्षे महाराष्ट्रभर व बाहेरही असंख्य मित्र दिले, असंख्य चाहते दिले. हेलपाटा वाचकांना भावली. 2 विद्यापीठात हेलपाटावरती PhD संशोधन होत आहे याचा मनस्वी आनंद होत आहे. हेलपाटाने एक मोठा चाहता वर्ग, एक मोठा गोतावळा निर्माण केला. अगदी ज्येष्ठ कविवर्य गीतकार प्रवीण दवणे सर, तसेच ज्येष्ठ लेखक सकाळचे माजी संपादक 84वा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे पूर्वाध्यक्ष आदरणीय उत्तम कांबळे सरांनाही ती भावली. त्यांनीही आपल्या भावना संवेदना व्यक्त केल्या. हे माझ्यासाठी खूप स्वप्नवत आहे. गेली 2 वर्षे हजारो चाहत्यांनी, हितचिंतकांनी असंख्य फोन केले, उत्स्फूर्त परीक्षणे लिहिली. अनेक डॉक्टर्स, अनेक वकील, अनेक प्राध्यापक, शिक्षक व अनेक क्षेत्रात संघर्ष करून आपापल्या क्षेत्रात दैदिप्यमान यश मिळवणाऱ्या, कष्टातून शिक्षण घेऊन नावारूपाला आलेल्या वाचकाला ती आपल्या आपल्या व्यथित जीवनाची भाग्यरेषा वाटली. असंख्य वाचकांनी अश्रू ढाळले, तसेच वाचताना ध्येयभान हरवून गेली. प्रत्येक क्षेत्रामध्ये महाराष्ट्रभर असंख्य मित्र दिले, साहित्यिक मित्र दिले. यापुढे मी लेखक म्हणून लिहित राहीन, परंतु हेलपाटानं जे वाचकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं आहे ते कधीही विसरू शकणार नाही. हेलपाटा वाचून अनेक हात लिहिते झाले. काही वाचकांनी शिक्षण घेण्याची परिस्थिती नाही म्हणून अर्धवट सोडलेले शिक्षण पुन्हा नव्या उमेदीने सुरू केले. काही वाचकांनी फोन करून सांगितले की सर, ही कादंबरी 10-20 वर्षापूर्वी आली असती तर आज मी वेगळ्या पोस्टवर असतो. हेलपाटा वाचून जीवनाला कलाटणी मिळाली असे असंख्य वाचकांना हेलपाटा एक दीपस्तंभाप्रमाणे प्रेरक वाटले. हे खरं हेलपाटाचे यश आहे असं मला वाटतं. तसेच माझ्यासारख्या कवीला, गीतकाराला हेलपाटानं एक नाव दिलं, एक मोठी उंची दिली, हे मला जीवनात कधीच विसरता येणार नाही. हेलपाटाच्या सर्व चाहत्यांना, हेलपाटा मोठी करण्यात ज्यांनी ज्यांनी योगदान दिले त्या माझे कार्यालयातील सर्व अधिकारी वर्ग, माझे व्यवसाय बंधू, तसेच विविध क्षेत्रातील पदाधिकारी, हेलपाटावरती प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते, माझा मित्रपरिवार, तसेच माझे धरणे कुटुंबीय, माझी पत्नी सौ पुष्पा, तसेच माझी दोन्ही मुले राजदादा आणि यशदादा, तसेच माझे सर्व गुरुवर्य, हेलपाटा निर्मितीसाठी नेहमी मेहनत घेणारे PR group of publication Warud Amravati, तसेच मुद्रक भारती मुद्रणालय कोल्हापूर, तसेच मुद्रित शोधत आदरणीय आपा बुडके सर, पाठराखण लिहिणारे ज्येष्ठ साहित्यिक आदरणीय बाबाराव मडावी सर, नेहमीच प्रोत्साहन देणारे आणि हेलपाटावरती भरभरून प्रस्तावना लिहिणारे आदरणीय ज्येष्ठ कथाकार आमचे मित्र दत्ताभाऊ मानुगडे सर, हेलपाटाचं भावस्पर्शी मुखपृष्ठ तयार करणारे आमचे शिरीष घाटे सर, तसेच वेळोवेळी मोलाचे मार्गदर्शन करून आम्हाला सल्ला देणारे युवा अकादमी साहित्य पुरस्कार प्राप्त लेखक आदरणीय मित्र फेसाटीकार नवनाथ गोरे सर, त्याचप्रमाणे मोलाची साथ देणारे कवी दिग्दर्शक आदरणीय शरद गोरे सर, त्याचप्रमाणे डॉक्टर दीपक सूर्यवंशी सर कळंब, त्याचप्रमाणे डॉक्टर संदीप सांगळे सर, हे तर मराठी विभाग प्रमुख सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे सर आहेत. माननीय किरण केंद्रे सर, कार्यकारी संपादक किशोर मासिक बालभारती पुणे. हेलपाटावरती PhD करत असलेले आमचे मित्र प्राध्यापक धनंजय काळे सर अंबाजोगाई, त्यांना मार्गदर्शन करणारे प्राध्यापक हंसराज भोसले सर, ते मराठी विभाग प्रमुख महाविद्यालय आहे निलंगा. तसेच सौ उज्ज्वलाताई मगर छत्रपती संभाजीनगर व तिला मार्गदर्शन करणाऱ्या प्राध्यापिका डॉक्टर सुषमा शंकरराव प्रधान, कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय अंबड जालना. दोन्ही विद्यापीठे स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर. आदरणीय दीपक रेगे सर, आदरणीय चंद्रकांत निकाडे सर, आदरणीय दशरथ पाटील सर, त्यांचे दोन्ही चॅनल व बोलती पुस्तके यूट्यूब चॅनल यांना मी अभिवादन करतो. तसेच हेलपाटाला एकूण 19 पुरस्कार मिळाले त्या सर्व मान्यवर संस्थांचेही आभार मानतो. सर्व हेलपाटावरती परीक्षण लिहिणारे सुजाण लेखक व तोलामोलाचे साहित्यिक मित्र व जिवलग मित्र परिवार व सर्व पत्रकार बांधव, सोशल मीडिया, त्या सर्वांचा मी आजन्म ऋणी आहे. आणि हेलपाटावरती प्रेम करणाऱ्या सर्व सर्व वाचकांना मी अभिवादन करतो, त्यांचे धन्यवाद देतो. धन्यवाद. Thank you. Jai Hind.